नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून जवळपास 32,000 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर तर झालाय. तर हा निधी आता एकूण 5 योजनेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आता या 5 योजना कोणत्या आहेत, त्या योजनेचा शेतकऱ्यांना कसा लाभ मिळणार आणि महत्त्वाचं म्हणजे यासाठी कोणकोणते शेतकरी बांधव पात्र असणार, या संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, ज्या अर्थी शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले, जमिनी खरडून गेल्या आणि आता जी काही जमीन उपलब्ध आहे शेतकरी बांधवांकडे, तर त्यांच्याही शेती पिकांच्या उत्पादनामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती घट झालेली दिसते. मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्याला 90 ते 100% उत्पन्न होत असतं त्या ठिकाणी फक्त आणि फक्त 30 ते 40% उत्पन्न आज शेतकरी बांधवांच्या पदरात पडतंय. आपण जर पाहिलं मित्रांनो, तर 70%पेक्षाही जास्त उत्पादन घटलंय आणि यातूनच शेतकऱ्यांना मदत व्हावी यासाठीच केंद्र शासनाच्या माध्यमातून जवळपास 31,628 कोटींचं पॅकेज हे उपलब्ध करून देण्यात आले आणि हा निधी आता वाटप होण्यास सुद्धा सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या 5 योजना कोणकोणत्या असणार आहेत तेही सविस्तर जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, पहिली योजना म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालंय त्यामध्ये त्यांचं जर शेत कोरडवाहू असेल तर त्या शेतकरी बांधवांना प्रति हेक्टर 18,500 रुपये वाटप होणार आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे हंगामी फळबाग. ज्या शेतकरी बांधवांचं हंगामी फळबाग पिके होती आणि त्या पिकांचं शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय अशा शेतकरी बांधवांना प्रति हेक्टरी 27,000 रुपये अशी मदत जाहीर करण्यात आली. आता ही जी मदत मिळणार आहे तर ही 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तिसरी आणि महत्त्वाची योजना आहे ती म्हणजे जर शेतकरी बांधवांची जमीन उद्ध्वस्त झालेली असेल तर त्यांना प्रति हेक्टरी 47,000 रुपये मदत ही केंद्र शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आली. आता मित्रांनो, यामध्ये PM किसान योजनेचंही वाटप लवकरच केलं जाणार आहे. मित्रांनो, आता हा जो निधी मंजूर करण्यात आलेला आहे तर या निधीमध्ये PM किसानच्या निधीची तरतूद नाही, परंतु मित्रांनो PM किसान योजना ही सेपरेट आहे. पण तरीसुद्धा शेतकरी बांधवांचं जे काही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले हे नुकसान पाहता लवकरच म्हणजे दिवाळीपूर्वीच PM किसान योजनेचा 21वा हप्तासुद्धा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे अनेक शेतकरी बांधवांच्या विहिरींची पडझड झाली. तर ज्या शेतकरी बांधवांच्या विहिरींची पडझड झाली असेल त्या शेतकरी बांधवांना हेक्टरी 47,000 रुपये मदत जाहीर करण्यात आली. आता यामध्ये काही शेतकरी बांधवांच्या जनावरांचंही नुकसान झालंय, तर ज्या शेतकरी बांधवांच्या जनावरांचं नुकसान झालंय अशा शेतकऱ्यांना एकूण 32,000 रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. मित्रांनो, आता यामध्ये अनेक बांधवांच्या शेळ्यांचंही नुकसान झालंय. ज्या बांधवांचं शेळीचं नुकसान झालंय त्यांना 10,000 रुपये, कोंबड्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय म्हणजेच कुक्कुटपालनासाठी सुद्धा 10,000 रुपये. त्यानंतर काही शेतकरी बांधवांची गाय असेल, म्हैस असेल, या जनावरांचंही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय, तर अशा शेतकरी बांधवांना 32,000 रुपये अनुदान मंजूर करण्यात आले. शेतकरी मित्रांनो, आता काही शेतकरी बांधवांच्या घराची पडझड झाली असेल तर त्या फक्त पडझड थोडीशी पडझड झाली असेल आणि घरामध्ये पाणी साचलेलं असेल तर अशा शेतकरी बांधवांना एकूण 10,000 रुपये मदत जाहीर करण्यात आली. तर काही शेतकरी बांधवांचं घर हे उद्ध्वस्त झाले, अशा शेतकरी बांधवांना एकूण 1,30,000 रुपयांची मदत ही राज्य शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली. मित्रांनो, आता काही शेतकरी बांधवांची जमीन खरडून गेलेली आहे, तर या खरडून गेलेल्या जमिनींचे पंचनामे करण्याचे आदेश हे देण्यात आले आहे. आता अशा पद्धतीने 10 ऑक्टोबरचा GRमध्ये या सर्व योजनेचे पैसे हे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, 9 ऑक्टोबर रोजी एक GR काढण्यात आलेला आहे आणि या GRनुसार कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये या जवळपास 32,000 कोटींचं वितरण होणार आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती देण्यात आली. त्यानंतर 10 ऑक्टोबर रोजी पुन्हा नव्याने एक GR काढण्यात आला आणि या नव्याने GR निघालेल्या GRनुसार आपण आत्ता व्हिडिओमध्ये जी काही माहिती जाणून घेतली आहे तर त्या माहितीची माहिती दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. आणि हो, तुम्हाला काय वाटतंय, तुमचं कसलं नुकसान झालेलं आहे आणि तुम्हाला किती मदत मिळू शकते हे कमेंट्समध्ये नक्कीच सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. आणि हो, चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल, नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.